नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण काकडीसाठी थ्रिप्स, मावा, तुडतुडे, पांढरे माशी यासाठी व्हिडिओ बनवणार आहोत मित्रांनो. तर मुख्यतः आपल्या काकडीला आज रोजी पंधरा ते सोळा दिवसाच्या दरम्यान आपल्याला थ्रिप्सचा प्रादुर्भाव जास्त प्रमाणात दिसून येतो अशा अवस्थेमध्ये, जेणेकरून आपल्या काकडी पिकाची निरोगी कशी ठेवता येईल याची काळजी घेणं आपल्याला खूप गरजेचं असतं. त्यासाठी आपल्याला थ्रिप्स, मावा, तुडतुडे, पांढरी माशी यासाठी आपल्याला ॲक्ट्रा घ्यायचा आहे मित्रांनो. सिजंटा कंपनीचा ॲक्ट्रा मार्केटमध्ये तुम्हाला भेटून जाईल मित्रांनो. याचं प्रमाण तुम्हाला माहितीच असेल, दहा ग्रॅम पंधरा लिटर पंपासाठी आहे मित्रांनो. कराटे तीस एम एल हे पण सीझनचा सिजंटा कंपनीचं आहे मित्रांनो. ॲक्ट्रा कराटे या दोन्हीचं कॉम्बिनेशन एक नंबर रिझल्ट आहे मित्रांनो. थ्रिप्स, मावा, तुडतुडे, पांढरी माशीसाठी रिझल्ट. त्यामध्ये आपल्याला ते अमिनो ॲसिड हा घटक असणार आहे याच्यामध्ये, जेणेकरून आपल्या बोडांची संख्या, पांढऱ्या मुळांची वाढ होते. त्यानंतर आपल्याला एखादं बुरशीनाशक घेणं गरजेचं आहे. इंडोफिल कंपनीचे एम पंचेचाळीस, मॉन्कोझेब पंच्याहत्तर डब्ल्यू पी फॉर्म्युलेशन मित्रांनो. कॉन्टॅक्ट फंगिसाईड असल्यामुळे आपल्या काकडी पिकावरील बुरशीजन्य रोगापासून कसा बचाव होईल याची काळजी घेणे आपल्याला गरजेचं आहे मित्रांनो. आपल्याला या कॉम्बिनेशनमध्ये ॲक्ट्रा, कराटे, ऑक्सिजन प्लस एम पंचेचाळीस या चारीची एकत्रपणे करून आपल्याला पंधरा लिटर पंपासाठी याची फवारणी घ्यायची आहे मित्रांनो. याचे दीर्घ दीर्घकाळ रिझल्ट आपल्याला आपल्या काकडी पिकासाठी राहणार आहे मित्रांनो. धन्यवाद.